हिंद मित्रांनो पूर्ण एक वर्षामधील आरावच्या हालचालींवर बनवलेला व्हिडिओ एक एक दिवसाचे आरावचे काम व्हिडिओमध्ये नमूद केलेले आहे आवर्जून नक्की व्हिडिओ पहा आरव तायडे चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सतरा अकरा दोन हजार तेवीस हॅपी बर्थडे आरव तायडे पहिल्या दिवसाचा आरावचा काढलेला फोटो आईला पाहून अगदी खुश एक दिवसाचा आरव तायडे पाच दिवसाचा आरव आई आणि आजीची झोप उडवून निवांत झोपलेला आराव आरवचा आराव, हात गालाजवळ पाहून आई खूप खुश आठ दिवसाचा आरव आरव जन्माला आल्यानंतर आरवचे वडील ड्युटर होते नंतर दुसऱ्या दिवशी पुणे येथील ससून हॉस्पिटलमध्ये आरवला पाहण्यासाठी गेल्यानंतर डॉक्टरांनी भेटूनही दिले त्यामुळे आरवची आई खूप नाराज झाली आठ दिवसानंतर सर्वप्रथम आरवला हातावर घेताना आरवचे वडील अगदी खूप खुश बारा दिवसाचा आरव अगदी निवान झोपलेला आहे त्याला माहीत पण नाही की आज त्याचा पाळणा सजवून पाळणा हलवण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि पाहुणे मंडळी त्याला पाहण्यासाठी उत्सुक आहेत पंधरा दिवसाचा आरव आरव त्याच्या मामाच्या घरी होता म्हणून आरवला भेटण्यासाठी गेल्यावर तेव्हा काढलेला फोटो वीस दिवसाचा आरव घरातील प्रत्येक व्यक्तींवर लक्ष ठेवताना कोण कुठे जाते प्रत्येकाच्या बोलण्याचा आवाज घेताना व त्यांच्याकडे डोळे फिरवून त्यांना पाहण्याचा प्रयत्न करत होता पंचवीस दिवसाचा आरव सकाळच्या कोवळ्या उन्हात आरावची आई आणि आजी जेव्हा आरवला घेऊन जात होते तेव्हा सूर्य डोळ्यावर चमकत होता म्हणून तेव्हा आरवचा डोळे बंद करण्याचा प्रयत्न अठ्ठावीस दिवसाचा आरोप आरवचे वडील ड्युटर असताना व्हिडिओ कॉलवर आरवला पाहताना व आरवसोबत बोलून आरवला हसवण्याचा प्रयत्न करत होते एक महिन्याचा आरोप टी व्हीमध्ये बॉर्डर पिक्चर चालू होता म्हणून टी व्हीकडे डोळे टक लावून पाहताना जोरजोरात आवाज करण्याचा प्रयत्न करत होता एक महिना पाच दिवसाचा आरव कपडे आणि थंडीचे सुटर आणायचे आहे म्हणून असे आजीने आरवला सांगितले त्यामुळे आरवचा हसण्याचा प्रयत्न एक महिना सहा दिवसाचा आरव थंडीची टोपी आणि सुटर आजीने आणल्यावर आरव अगदी खूप खूप खुश होऊन आजीसोबत बोलण्याचा प्रयत्न करत होता एक महिना दहा दिवसाचा आरव घरातील वरचा पंख फिरत आहे म्हणून त्याच्याकडे पाहून पंख्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होता एक महिना पंधरा दिवसाचा आरव आरवच्या मामा मामाने आरवला सांगितले की तुझा फोटो काढतो थो, थोडी स्माईल दे तेव्हा आरवचा हसण्याचा प्रयत्न आरव आरोही आरो एक महिना वीस दिवसाचा आरव आरवच्या मामाची मुलगी आरोही आणि आरव दोघेही टी व्ही पाहत आहेत आणि खेळण्यांसोबत खेळत आहेत एक महिना बावीस दिवसाचा आरव आरवचे मामा जिममधून जेव्हा व्यायाम करून आल्यावर त्यांना पाहून खूप खूप खुश होऊन हातपाय जोर जोरात हलवत होता एक महिना पंचवीस दिवसाचा आराव आरवला जेव्हा सर्दी आणि ताप प्रॉब्लेम झाला होता म्हणून आरवच्या आजीने आरवसाठी केलेली धडपड पाहून आरव खूप परेशान एक महिना सत्तावीस दिवसाचा आरव आरवच्या वडिलांनी जेव्हा आरोवसोबत व्हिडिओ कॉलवर बोलून असे विचारले की आपल्या घरी केव्हा येणार तेव्हा आरव म्हणाला तुम्ही या आईला आणि मला घेण्यासाठी तेव्हा आरावच्या वडील म्हणाले हो येणार एक महिना एकोणतीस दिवसाचा आरव आरव घरी जाणार आहे म्हणून आरवच्या मामाच्या घरची सर्व मंडळी आरोवसोबत खूप साऱ्या गोष्टी करत होते आणि आरवचा लाळ करत होते आरवची आजी म्हणत होती की तुझ्या आबा आजीला खुशाली सांगतो तेव्हा आरो म्हणाला हो दोन महिन्याचा आरोप जेव्हा आरवचे वडील आरोला घेण्यासाठी आरवच्या मामाच्या घरी आले होते तेव्हा आरोच्या मामाच्या घरच्यांनी खूप खातिरदारी केली होती आणि आरोच्या मामीने पण खूप छान स्वयंपाक करून आम्हा सर्वांना जेवण दिले आणि आरवच्या आबा आजीने आरोला आणि आरोच्या वडिलांना नवीन कपडे घेऊन आरोच्या हाती आरावच्या आबांनी पाचशे रुपये देऊन व्यवस्थित ट्रॅव्हल्समध्ये बसून दिली दोन महिने दोन दिवसाचा आरोप आरोच्या आबा आजीने गारटगाव येथील बुद्धविहार येथे नेऊन भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर आरोवला ठेवून दर्शन घेऊन आरोच्या आगमनाचे स्वागत केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या गारटगाव येथील बुद्धविहार येथे आरवला घेऊन गेल्यावर सिद्धार्थ तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर नतमस्तक होऊन आरव अगदी खुश होऊन हसायला आणि खेळायला लागला दोन महिने पाच दिवसाचा आरोप गावाकडे जास्त थंडी असल्यामुळे सकाळी सकाळी आरवला सुटर आणि टोपी घातल्यामुळे आरव अगदी खुश दोन महिने सात दिवसाचा आरोप थंडीच्या दिवसांमध्ये आरवचे वडील व्यायाम करत होते नंतर आरवला सुद्धा घराबाहेर आणून फोटो काढला त्यामुळे आरवचा हसण्याचा प्रयत्न दोन महिने आठ दिवसाचा आरोव आरव खूप रडत होता घरगुती उपाय उपाय करून खूप करून पाहिले पण आरव रडणे काही थांबत नव्हते नंतर दवाखान्यामध्ये नेऊन निमोनिया झाला आहे असे समजले आरवचे चार दिवसाची ट्रीटमेंट करून पूर्ण आरो करून आरवला घरी आणले आरवला बरे वाटत होते म्हणून आरावचा हसणे आणि खेळण्याचा प्रयत्न दोन महिने तेरा दिवसाचा आरव आरवची आई जेव्हा आरवची मालिश करत होती तेव्हा आरवचे वडील व्हिडिओ कॉलवर आरवला पाहत होते तेव्हा आरोवसुद्धा मोबाईलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करत होता दोन महिने सोळा दिवसाचा आरोप घरातील लाईट गेलेली होती म्हणून आरव अगदी रडून रडून, रडून परेशान होऊन आईला आणि आजीला सांगत होता की मला उजेटामध्ये न्या आरवची भाषा कोणी समजत नव्हतं म्हणून आरवचा स्वतःच उजेटाकडे जाण्याचा प्रयत्न दोन महिने वीस दिवसाचा आरोप थंडीच्या दिवसांमध्ये आरव परेशान होऊन आजीला सांगत होता की मला थंडी वाजत आहे त्यामुळे आजीने आरवला टोपी घातल्यामुळे आरव खुश होऊन आजीकडे पाहून हसण्याचा प्रयत्न करत होता दोन महिने बावीस दिवसाचा आरोप आरव सर्वप्रथम मोटरसायकलवर व बसला होता म्हणून आरवचा फोटो काढणार म्हणून आरोप पण खुश होऊन मोबाईलकडे पाहण्याचा प्रयत्न करत होता दोन महिने पंचवीस दिवसाचा आरोप आरवची आई आणि आजी घरामध्ये स्वयंपाक व इतर काही कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे आरवचे वडील आरवला हसण्या खेळण्यांमध्ये रमवण्याचा प्रयत्न करत होते दोन महिने सत्तावीस दिवसाचा आरोप आरव आणि वीर सकाळी सकाळी अंघोळ करून झाडांची हालचाल पाहून पक्ष्यांचा आवाज ऐकून पक्ष्यांना पाहत होते आणि जोरजोरात आवाज करून खेळत होते तेव्हा काढलेला फोटो दोन महिने एकोणतीस दिवसाचा आरोप आरोला जेव्हा घरामध्ये गरम होत असल्यामुळे आरोची आई आणि आजी आरोला थंड पाण्याने भिजलेल्या रुमाल आरोच्या अंगाला लावत होते म्हणून आरो अगदी खुश होऊन हसण्याचा प्रयत्न करत होता तीन महिन्याचा आरोप आरोला सर्वप्रथम जेव्हा पितळ्याच्या गंगामध्ये आंघोळीसाठी बसवले तेव्हा आरोवला सूचनाचे झाले नंतर काही वेळाने पाण्यात हात आपटून पाण्यासोबत खेळण्याचा प्रयत्न करत होता तीन महिने पाच दिवसाचा आरोप आरावचे वडील जेव्हा आरवच्या आईला आणि आजीला म्हणत होते की आज आप, आप आरवला कपडे घेण्यासाठी आणि फोटो स्टुडिओमध्ये आरवचे फोटो काढण्यासाठी आपण नांद्र जाऊया हे सर्व आरोप ऐकत होता त्यामुळे आरव खुश होऊन खुशी व्यक्त करण्यासाठी हातपाय आपटत होता तीन महिने पाच दिवसाचा आरव पहिल्यांदा फोटो स्टुडिओमध्ये सोबत काढलेला फोटो तीन महिने पाच दिवसाचा आरव आरवच्या वडिलांनी सुद्धा आरोसोबत फोटो काढण्यासाठी आरवला घेतले आरवने सुद्धा कॅमेरामॅनकडे टकपणे पाहण्याचा प्रयत्न केला तीन महिने सहा दिवसाचा आरव आई वडील आणि आजीसोबत नादुरा फिरायला गेलो होतो तुम्हाला आम्ही नेले नाही असं म्हणून आबा आबांना चिडवत होता आबांना सांगत होता की आम्ही कपडे घेतले फोटो काढले तेव्हा आबा म्हणाले दुसऱ्या वेळेस मी पण येणार तेव्हा आरो म्हणाला बर तीन महिने आठ दिवसाचा आरो अगदी निवांतपणे झोपलेला कशाच्याही टेन्शन न घेता आरामात झोप पूर्ण करून सर्वांना परेशान करण्यासाठी निवांत झोपून ट्रेनिंग घेत आहे आरो झोपलेला आहे म्हणून आरोची आई आणि आजी पटापट घरातील कामे उरकवून घेत आहेत आरव झोपलेला असताना आरोच्या आबांनी रेडिओचा आवाज जास्त केल्यामुळे आजीने रेडिओच बंद केला तीन महिने दहा दिवसाचा आरोप आरवचे वडील जेव्हा आरवला झोपवण्याचा प्रयत्न करत होते परंतु आरव झोपण्याच्या स्थितीत नव्हता आरोच्यासाठी खूप गाणे म्हणूनही आरो झोपत नव्हता मोठमोठ्यांनी आवाज करून खेळत होता नंतर आरवचे वडीलच झोपून गेले तीन महिने बारा दिवसाचा आरोप आरवचे जेव्हा आधार कार्ड काढायचे होते म्हणून आरवला सोबत घेऊन आरवच्या वडिलांनी अंघोळ केली आरवच्या आईने आरवला नवीन कपडे घालून नांदुरा नेण्यासाठी तयार केले तीन महिने बारा दिवसाचा आरोप आरवचे आधार कार्ड काढले म्हणून आरव खुश होता म्हणून फोटो स्टुडिओमध्ये आरवचा फोटो पण काढला फोटो काढताना आरव अगदी खूप खुश दिसत होता तीन महिने वीस दिवसाचा आरोव आरवचे आधार कार्ड आल्यावर घरातील सर्व मंडळी खुश होऊन आधार कार्डवर असलेला आरोवचा फोटो पाहत होते तीन महिने बावीस दिवसाचा आरोप आरवणे आणि आरोवच्या वडिलांनी सारखे कपडे घातल्यामुळे काढलेला फोटो तीन महिने पंचवीस दिवसाचा आरोप सकाळी सकाळी निसर्गरम्य वातावरणात कोवळ्या उन्हात काढलेला फोटो तीन महिने सत्तावीस दिवसाचा आरोप आरवणे वडिलांसोबत अंघोळ करून वडिलांजवळ आराम करत आहे आणि आई मला केव्हा कपडे घालणार त्यासाठी वाट पाहत आहे आणि टी व्ही पाहत आहे आणि आरवचे वडील आरवला झोपवण्याच्या प्रयत्नात स्वतःच झोपून गेले तीन महिने एकोणतीस दिवसाचा आरोप उद्या इंजेक्शन घ्यायचे आहे आणि तेही दोन मांडीमध्ये मा आणि एक हातामध्ये म्हणून आरव डोक्याला हात लावून टेन्शनमध्ये झोपला आहे चार महिन्याचा आरोप आरोला जेव्हा दवाखान्यामध्ये इंजेक्शन देण्यासाठी घेऊन आल्यावर आरो खुश होता नंतर आरोचा जेव्हा इंजेक्शन घेण्यासाठी नंबर आला तेव्हा आरो खूप रडायला लागला तेव्हा त्याला खूप हिमतीने इंजेक्शन दिले तेव्हा त्याच्या आईचा चेहरा पण खूप नाराज झाला हे इंजेक्शन द्यावेच लागते अशी समजूती आरोच्या वडिलांनी दिली चार महिन्याचा आरोला जेव्हा एक हातामध्ये व दोन मांडीमध्ये इंजेक्शन देऊन घरी आणल्यावर आरवचे आजोबा आरवच्या वडिलांना म्हणत होते की एवढ्या लहान लेकराला तीन तीन इंजेक्शन देत असतात का तेव्हा आरोवचे वडील म्हणाले की अहो बाबा ते द्यावेच लागते तेव्हा आरोवच्या आजोबा म्हणाले आमच्या वेळेस नव्हतं असं चार महिने तीन दिवसाचा आरो। आरोव निसर्गरम्य वातावरणात सकाळी सकाळी कोवळ्या उन्हात वीर आणि आरव आजोबांच्या छत्रछायेमध्ये राहून दोघे भाऊ खेळत होते त्यांना खेळताना पाहून आजी आजोबा अतिशय खुश होत होते आजीने लगेच त्यांना खाण्यासाठी बिस्किट दिले चार महिने पाच दिवसाचा आरोव आरवच्या वडील आरोवच्या आजीला सांगत होते की उद्या आपण बाजाराला जाऊया आरोवला आणि आरवच्या आजोबांना कपडे पण घेऊया तेव्हाही सर्व गोष्टी आरव ऐकत होता म्हणून आरव आनंदित होऊन जोरजोराने हातपाय आपटत होता आणि आरवच्या आजोबा पण खुश होते चार महिने सहा दिवसाचा आरोप आरावला आणि आरवच्या आबाजींना कपडे घेतल्यावर फोटो स्टुडिओमध्ये काढलेला फोटो चार महिने सहा दिवसाचा आरोप आरवचा पण फोटो स्टुडिओमध्ये काढलेला फोटो आरव कॅमेरामॅनकडे न बघता आरव वडिलांकडे पाहत होता चार महिने दहा दिवसाचा आरोप आरवचे कान टोचले होते त्यावेळेस काढलेला फोटो चार महिने पंधरा दिवसाचा आरव शॉपिंग करायची होती म्हणून नांदुरामध्ये आरवला घेऊन आल्यानंतर रसपितांना काढलेला फोटो आरव ग्लासला ओढण्याचा प्रयत्न करत होता चार महिने वीस दिवसाचा आरोप मुंबईला आरवचे काका ड्युटर असताना आरोवसोबत व्हिडिओ कॉलवर आरवला पाहण्याचा प्रयत्न करत होते आरोवसुद्धा काकांना पाहून जोर जोरात आवाज करण्याचा प्रयत्न करत होता चार महिने पंचवीस दिवसाचा आरोप गावामधून सर्वप्रथम फौजी बनणारे बी एस एफ जवान जेव्हा घरी सुट्टीवर आल्यावर आरवला सर्वप्रथम घेतल्यावर आरोसोबत काढलेला फोटो पाच महिन्याचा आरोप नांदुरा शॉपिंग शॉपिंगसाठी गेल्यावर वफाडी येथील इंडियन आर्मी जवान भेटल्यावर त्यांनी आरवला घेतल्यावर तेव्हा काढलेला फोटो पाच महिन्याचा आरोप गावामध्ये भीमजयंती महोत्सव असल्यामुळे नांदुरा शहरामध्ये शॉपिंगला येऊन फोटो स्टुडिओमध्ये काढलेला फोटो पाच महिने दोन दिवसाचा आरोप गावामध्ये भीम जयंती महोत्सव असल्यामुळे आरोचे काका मुंबईवरून घरी आल्यावर आरोसोबत काढलेला फोटो गावामध्ये भीम जयंती महोत्सव असल्यामुळे आरोचे आजोबा अगदी रुबाबामध्ये सफारी ड्रेसमध्ये गावात जात होते तेव्हा काढलेला फोटो आणि त्यांच्यामध्ये मला एक सतत गोष्ट आढळत होती की जेव्हा पण भीम जयंती महोत्सव असला त्यावेळेस त्यांच्या अंगामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण होत असते पाच महिने दोन दिवसाचा आरव गावामध्ये भीमजयंती मिरवणुकीला जात असताना आरवच्या जस्तगाववाल्या आजीने रस्त्याने चालत असताना काढलेला फोटो आरवची पहिली भीमजयंती असल्याकारणाने भीमरथासमोर उभे राहून आरवच्या आईवडिलांनी आरवला घेऊन काढलेला फोटो पाच महिने सात दिवसाचा आरव आरवचे मोठे बाबा त्यांच्या मुलाचे म्हणजेच आरवचा मोठा भाऊ कामेच्या हळदीचा कार्यक्रम होता म्हणून आरवला सुद्धा रात्री साडे अकराला घेऊन जाताना काढलेला फोटो पाच महिने आठ दिवसाचा आरव आरव पुण्याला जात होता त्यावेळेस आरवच्या काकाने आरवसोबत आणि वीरसोबत काढलेला फोटो पाच महिने पंधरा दिवसाचा आरोव आरवला पुण्यामध्ये घेऊन आल्यावर सर्वप्रथम काढलेला फोटो पाच महिने पंचवीस दिवसाचा आरोप आरव आरवच्या वडिलांच्या मांडीवर बसून खेळत होता त्यावेळेस काढलेला फोटो सहा महिन्याचा आरव आरवच्या वडिलांना सुट्टी होती त्यामुळे आरव दिवसभर वडिलांसोबत खेळत होता तेव्हा काढलेला फोटो सहा महिने पाच दिवसाचा आरोप सहा महिने दहा दिवसाचा आरोप आरवला मार्केटला घेऊन आल्यावर तेव्हा काढलेला फोटो सहा महिने पंधरा दिवसाचा आरोप आरोवला तिरंग्यासोबत ओळख करून दिली होती तेव्हा काढलेला फोटो सहा महिने वीस दिवसाचा आरोप आराओची पहिले बुद्ध पौर्णिमा होती आणि आरावसोबत त्रिश्री पंचशील घेतली होती तेव्हा काढलेला फोटो सात महिन्याचा आरोप आई आईवडील जेव्हा पाणीपुरी व भेल खाण्यासाठी गेले होते तेव्हा काढलेला फोटो सात महिने पाच दिवसाचा आरोप आरोला जेव्हा सर्वप्रथम आर्मी टी शर्ट ऑनलाईन मागविले होते तेव्हा काढलेला फोटो सात महिने आठ दिवसाचा आरव आरवच्या काकाने मुंबईवरून आरोफा ऑनलाईन पाठविले कपडे अंगामध्ये घातल्यावर तेव्हा काढलेला फोटो सात महिने पंधरा दिवसाचा आरोप आरवचे काका जेव्हा मुंबईवरून आरवला पाहण्यासाठी पुण्याला आले होते तेव्हा आरोफाटी गिफ्ट म्हणून सायकल आणली होती तेव्हा काढलेला फोटो सात महिने वीस दिवसाचा आरोप आरवच्या वडिलांना सुट्टी होती त्या कारणाने आरवला फिरायला घेऊन गे। गेल्यावर तेव्हा काढलेला फोटो सात महिने वीस दिवसाचा आरोप फिरायला गेल्यावर आरवच्या वडिलांनी आरवचा आणि आरवच्या आईचा काढलेला फोटो आठ महिन्याचा आरोप आरावचा पहिला स्वतंत्रता दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट असल्या कारणाने आरवच्या वडिलांनी आरवला तिरंगा फडकवण्यासाठी कंपनीमध्ये नेले होते आरावच्या वडिलांना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बेस्ट सुरक्षाकर्मी म्हणून सन्मानित केले होते तेव्हा काढलेला फोटो आठ महिने पाच दिवसाचा आरोप आरोवला कपडे घेण्यासाठी जात असताना आराव अतिशय खूप खुश होता तेव्हा काढलेला फोटो आठ महिने पंधरा दिवसाचा आरोप आरावची पहिली रक्षाबंधन होती त्या कारणाने आराव सकाळी लवकर उठून अंघोळ करून वडिलांसोबत नाश्ता करण्याअगोदर काढलेला फोटो आठ महिने पंधरा दिवसाचा आरोप आरवचे मामा जेव्हा रक्षाबंधनसाठी आरवच्या घरी आले होते तेव्हा काढलेले फोटो आठ महिने सतरा दिवसाचा आरोप पुण्यामधून गावी जायचे आहे म्हणून चाकणला शॉपिंगसाठी आल्यावर तेव्हा कपड्यांच्या दुकानामध्ये काढलेला फोटो आठ महिने वीस दिवसाचा आरोप आरवचे वडील जेव्हा महाराष्ट्र होमगार्ड भरती मारण्यासाठी घरी येताना ट्रॅव्हल्समध्ये काढलेला फोटो आठ महिने पंचवीस दिवसाचा आरोप आरव पुण्यावरून घरी आल्यावर आरवच्या आजीने आरवसाठी थंडीची टोपी आणि खेळण्यांसाठी खूप खेळणे आणले होते त्यामुळे अगदी आरव अगदी खूप खुश होता तेव्हा काढलेला फोटो आठ महिने सत्तावीस दिवसाचा आरोप आरवला सर्वप्रथम आरवच्या आत्याने लाखी बांधली होती तेव्हा काढलेला फोटो नऊ महिन्याचा आरोप आरवच्या मोठे बाबांनी आरवचा लाड करण्यासाठी आरवला उचलून घेतल्यावर तेव्हा काढलेला फोटो नऊ महिने आठ दिवसाचा आरोप आरवला जेव्हा नांदुऱ्यामध्ये इंजेक्शन देण्यासाठी घेऊन आल्यावर आरव खुश होता तेव्हा काढलेला फोटो नऊ महिने बारा दिवसाचा आरोप आरवला जेव्हा सर्वप्रथम गावची नदी व नदीतील पाणी दाखविले होते तेव्हा काढलेला फोटो नऊ महिने सतरा दिवसाचा आरोप आरव जेव्हा आरवच्या आजीच्या घरी जस्तगावला गेला होता तेव्हा तिकडून येताना पूर्ण नदी फुल वाहत असल्यामुळे तेव्हा मोठ्या पुलावर काढलेला फोटो नऊ महिने एकोणावीस दिवसाचा आरोप जेव्हा सर्वप्रथम भरती ग्राउंडवर बुलढाणा गेला होता तेव्हा काढलेला फोटो बुलढाणा येथील धम्मगिरी बुद्धविहारामध्ये आरवला सर्वप्रथम नेले होते त्या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेऊन काढलेला फोटो नऊ महिने बावीस दिवसाचा आरोप आरव जेव्हा पुण्याला जाणार होता तेव्हा काढलेले फोटो आबा आजी आणि आरव काका आणि आरव सविता आजी आणि आरव नऊ महिने सत्तावीस दिवसाचा आरोप आरोव रू रूममध्ये जोरजोरात आवाज करून खेळत होता तेव्हा काढलेला फोटो दहा महिन्याचा आरोप आरावच्या आजीच्या पायाला इडा लागल्यामुळे सुट्टी घेऊन गावी जात असताना काढलेला फोटो दहा महिने एक दिवसाचा आरोप आराव जेव्हा पुण्यावरून घरी पोहोचल्यावर आजीला भेटून आबाजीसोबत निसर्गरम्य वातावरणात फिरत होता तेव्हा काढलेला फोटो दहा महिने नऊ दिवसाचा आरोप आरावचा पहिला दसरा असल्यामुळे आरवच्या आजीने आरवसाठी शॉपिंग करायला नांद्र नेले होते तेव्हा काढलेला फोटो दहा महिने दहा दिवसाचा आरोप आज पुण्याला जायचे आहे म्हणून कामेश दादाचा ट्रॅक्टर पाहण्यासाठी आरव आल्यावर तेव्हा काढलेला फोटो दहा महिने पंधरा दिवसाचा आरोप आरवचे वडील जेव्हा एक्सरसाइज करत होते आरोवसुद्धा वडिलांसोबत व्यायाम करत होता तेव्हा काढलेला फोटो दहा महिने सतरा दिवसाचा आरोप आरवला जेव्हा हाताच्या बोटाला भाजी सब्जी कापण्याचा चा चाकू लागला होता तेव्हा चाकण दवाखान्यामध्ये नेत असताना काढलेले फोटो दहा महिने वीस दिवसाचा आरो आरोप आरावच्या वडील आरवला जेव्हा निसर्गरम्य वातावरणात फिरवत होते तेव्हा काढलेला फोटो दहा महिने पंचवीस दिवसाचा आरोप आरवला जेव्हा आरवच्या वडिलांनी ने जिममध्ये नेले होते तेव्हा काढलेला फोटो दहा महिने एकोणतीस दिवसाचा आरोप आरावची पहिली भाऊबीज होती त्यावेळेस काढलेला फोटो अकरा महिन्याचा आरोप आरवला घेऊन जेव्हा बाहेर फिरायला जायचे होते तेव्हा काढलेला फोटो अकरा महिने पाच दिवसाचा आरोप आरवला जेव्हा खेळणे घ्यायचे होते तेव्हा खेळ खेळण्यांच्या दुकानामध्ये काढलेला फोटो अकरा महिने सात दिवसाचा आरोप आरव अतिशय गुन्हे मुलगा आहे आए, आईला घरकामात झाडू मारून मदत करत होता तेव्हा काढलेला फोटो अकरा महिने बारा दिवसाचा आरोप आरवच्या वडिलांनी ड्युटीवरून आल्यावर डी एम एस शूज काढल्यावर आरो त्या ठिकाणी जाऊन बसल्यावर तेव्हा काढलेला फोटो अकरा महिने एकोणीस दिवसाचा आरोप आरओचे वडील जेव्हा इंडियन आर्मी टी ए भरतीसाठी कर्नाटक येथे जाण्यासाठी गावी जात होते तेव्हा ॲटोमध्ये काढलेला फोटो अकरा महिने बावीस दिवसाचा आरो, आरो आरोप आरोवचे वडील जेव्हा आरोवला घेऊन ऊस उस आणण्यासाठी उसाच्या शेतात गेले होते तेव्हा काढलेला फोटो अकरा महिने पंचवीस दिवसाचा आरोप घरातील मंडळी जेवण करत होते आणि आरव सर्वांना जेवण वाळत होता तेव्हा काढलेला फोटो अकरा महिने सव्वीस दिवसाचा आरोप आरव ऊस खाण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा काढलेला फोटो अकरा महिने सत्तावीस दिवसाचा आरोप आरवला जेव्हा प्रथम दिवसानिमित्त कपडे घेण्यासाठी नांदुरा येथे पुष्पा ड्रेसेस दुकानामध्ये गेल्यावर तेव्हा काढलेला फोटो अकरा महिने अठ्ठावीस दिवसाचा आरोप आरवच्या वाढदिवसानिमित्त काढलेला फोटो आरावच्या फर्स्ट निमित्त बनवलेले बॅनर बारा महिन्याचा आरव आरावच्या प्रथम वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते तेव्हा काढलेला फोटो आरवच्या फर्स्ट बर्थडेच्या वेळेत उपस्थित असलेले गावकरी मंडळी आणि पाहुणे मंडळी आरावच्या फर्स्ट बर्थडेच्या निमित्ताने गावकरी मंडळी आणि पाहुणे मंडळी अतिशय आनंदाने पंक्तीमध्ये जेवण करत होते तेव्हा काढलेले फोटो आरवचा फस्ट बर्थडे केक आरवच्या वाढदिवसानिमित्त काढलेला फोटो आरवच्या फर्स्ट बर्थडेला काढलेला फोटो फर्स्ट फस्ट निमित्त केक कापणे आणि गिफ्ट पाहणे सुरू होते तेव्हा काढलेले फोटो फर्स्ट बर्थडे निमित्त डान्स प्रोग्राम सुरू होता त्यावेळेस काढलेला फोटो तर मित्रांनो मी आरवचा वडील अमोलतायडे आरवच्या पूर्ण एक वर्षामधील सर्व हालचालींवर बनवलेला व्हिडिओ आपण सर्वांना कसा वाटला आणि माझा आवाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा जय हिंद